की त्या संघटनाने संघटनेने आणि एकत्रित असलेल्या संघटना त्यांना आपल्याकडे त्यांची वक्रदृष्टी फिरलीच नाही पाहिजे, अशा प्रकारचं आपण काम करून दाखवावं अशी अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि माझे मनोगत प्रास्ताविकाच्या रूपाने मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंगेश भाई, मंगेश खाटीक आपले विदर्भाचे अध्यक्ष आपले दोन मिनिटं मनोगत व्यक्त करतील.
हॅलो. साईबाबांच्या नगरीत व्हॉइस ऑफ मीडियाचं राज्यस्तरीय शिखर अधिवेशन या ठिकाणी होत आहे. या अधिवेशनात राज्याच्याच नव्हे तर देशभरातून आलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व पदाधिकारी आणि बांधवांचं विदर्भ विभागीय अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी स्वागत करतो. व्हॉइस ऑफ मीडिया ही आपली संघटना गेल्या चार वर्षापूर्वी स्थापन झाली आणि चार वर्षातच आपल्या देशातच नव्हे तर आपल्या बावीस ते पंचवीस देशांमध्ये आज आपलं व्हॉइस ऑफ मीडियाचं जाळं पसरलेलं आहे. मित्रांनो, मला सांगायला आनंद होईल की महाराष्ट्रातला एक विभाग विदर्भ विभागात सर्व जिल्ह्यामध्ये आपला व्हॉइस ऑफ मीडियाचं संघटन उभं झालेलं आहे. प्रत्येक तालुक्यात आपला व्हॉइस ऑफ मीडियाचा सदस्य आहे आणि ही आपली सदस्य संख्या दिवसागणिक वाढतच आहे. आज घडीला प्रत्येक तालुका व्हॉइस ऑफ मीडियामय आणि प्रत्येक जिल्हा व्हॉइस ऑफ मीडियामय विदर्भात झालेला आहे. आमचे आदरणीय संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक माननीय मस्के साहेब, आमचे नाना आणि इतर केंद्रीय कार्यकारिणीचे पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनात अत्यंत